तेल्हाऱ्यात काकड आरतीचा भव्य समारोप, हरिनामाच्या गजरात विठ्ठल भक्तांचे एकत्रीकरण. संपूर्ण तेल्हारा शहरात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या काकड आरतीच्या धार्मिक उपक्रमाचा भव्य समारोप मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावाने पार पडला. रोज पहाटे महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती संभाजी चौक, जिजामाता नगर, श्रीराम मंदिर व सराफ लाईन या विविध ठिकाणांवरून सकाळी 5 वाजता काकड आरतीच्या मिरवणुका निघत होत्या. या मिरवणुकांमध्ये परिसरातील लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील भाविक भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग पाहावयास मिळाला. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी या काकड आरती उपक्रमाचा समारोप करण्यात आला. शहरातील पुरातन विठ्ठल मंदिर येथे सर्व मंडळे एकत्र येऊन सामूहिक पूजा अर्चना करण्यात आली. मार्गभर हरिनामाचा अखंड जप, फटाक्यांची आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई आणि रांगोळ्यांनी सजलेले रस्ते यामुळे संपूर्ण शहर विठ्ठलमय झाले होते. विशेष म्हणजे प्रत्येक चौकात आणि प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे भक्तांचा उत्साह अधिक वाढला आणि सकाळचा हा धार्मिक उपक्रम एक प्रकारची यात्रा झाल्याचे दृश्य दिसून आले. विठ्ठल मंदिर परिसरात हरिनामाच्या गजरात मृदंग व टाळाच्या तालावर विठ्ठल भक्त तल्लीन झाल्याचे दृश्य अत्यंत मनोहर होते. या कार्यक्रमाने भक्तांचे एकत्रीकरण, समाजात सद्गुणांची रुजवात आणि पहाटे उठून हरिनाम स्मरणाची प्रेरणा दिली असल्याचे सर्वत्र दिसून आले. DCN news करिता मुख्य संपादक संदीप सोळंकेसह संपादक सागर खराटे.
तेल्हाऱ्यात दूध, दही, ताक, पनीर, तूप सगळं मिळेल, पण खऱ्या चवीचं आणि योग्य भावात मिळेल फक्त एका नावावर, महालक्ष्मी दूध डेअरी. सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख.